हे बघा, पहिली चिंबोरी भेटली आपल्याला. मित्रांनो, हे बघा, बिलात गेलेली, बिलातून काढली दादाने. दाखव ना दादा.
हा हा हा.
बाबा बाबा, उलटीच भेटली. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माय युट्यूब चॅनल Rushal Koliवर. आणि आज आपण बोऱ्या चिंबोरा धरायला चाललो रात्रीचं. आता संध्याकाळ झाली आणि आम्ही टॉर्च वगैरे घेऊन चाललो आणि मजा येईल आज व्हिडिओ बघायला. आता चिरनेरला आलो, मनोज नाईकने बोलवलं आम्हाला आणि माझ्यासोबत नितेश पण आहे. आता रात्र झाली की आम्ही पकडू चिंबोरा, किती भेटतात ते बघू आता व्हिडिओमध्ये. पुढं व्हिडिओचा आनंद घ्या, दाखवतो थोड्याच वेळात. हे बघा, पहिली चिंबोरी भेटली आपल्याला, एकदम मोठी साईज. पहिलीच बोणी झाली आपली. आता ठेवायचा कुठं प्रश्न पडलाय.
आम्ही काहीच नाही घेऊन आलो. पहिलीच बोनी झालेली आहे आपली.
बघूया अजून किती भेटतात. बाबाला लई. दाखवा बघा किती मोठी. हे बघा, आता दोन चिंबोऱ्या झाल्यात आपल्या, मोठी साईज आहे एकदम. चला अजून बघू, पकडू, व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा.
हा बघा बघा, आपल्याला मस्त बारकी चिंबोरी भेटले, चांगली साईज आहे, घेऊ आपण. हे बघा मित्रांनो, आपल्याला अजून एक चिंबोरी भेटली बघा, कशी गवतात घालीत बसलेली होती बघा. हे बघा, मस्त आहे बघा.
उलटी कर.
चिंबोरी साईज बघा, कडक मध्ये एकदम. हे बघा, काम बोलत एकदम 25 मध्ये.
हा.
हे बघा मित्रांनो, इथं मस्त मोठी चिंबोरी आहे, भेटली आपल्या हातात. काढतो बघा आता. ही बघा साईज बघा चिंबोरीची कसली आहे,
खतरनाक नांग्या बघ त्याचा पांघरू.
एक नंबर मोठे आहे बघा.
उलटी कर, उलटी कर.
हे बघा साईज बघा चिंबोरीची कसली आहे, कडक मध्ये एकदम.
उलटी नको.
हे बघा, तुला आता दाखवू आपण झोल्यात.
हा बघा पाणी बघा किती आहे कंबरभर आणि दगडाखाली मस्त एक चिंबोरी आहे. तर चिंबोरी धरतो आपण, भेटले हातात, चावल नाही तर नीट धरली नाही तर भेटली बघा. हे बघा चिंबोरी बघा, साईज बघा मस्त की आहे. हे बघा कडक मध्ये एकदम.
हे बघा मित्रांनो, आणखी एक आपल्याला चिंबोरी घेऊलेली आहे, मस्त साईज आहे. टाकूया आता पिशवीत.
वर आले असेल.
बरोबर.
वर मार इथं ऋषालला.
दिलान गेली चांगली.
करता एवढे. हा
कसले
या या रपांड.
दाखव इकडं, चावलेले तुझी ते. मित्रांनो हे बघा बिलात गेलेली, बिलातून काढले दादाने. दाखव ना दादा. आता ठेवशी बघ कस घे.
दादा इकडं बघ.
खवल्या खवल्या
बाबा मला जाऊ दे पाठीमागं.
गँग
म्हणा दा
दाखव चिंबोरी. हे बघा मित्रांनो इथे चिंबोरी आहे, चालले बघा पवत पवती बघा,
पलते बघ, धर
धडली बघा डायरेक्ट. हे बघा कशी आहे बघा चिंबोरी, साईज बघा चिंबोरी कडक मध्ये एकदम.
एक नंबर काम.
बघा कशी आहे साईज मित्रांनो, एक नंबर ना. हे बघा एकदम. चला ठेवू आपण गोणीत.
बघा कसली चिमोर आहे, पकडले एकदम. ही बघ कसली साईज आहे, बाबा बाबा एक नंबर, बिच्चू राजा एकदम
पाठीमागून दादा
एक नंबर साईज आहे. टाकून घेऊया.
ठेवली काय? हा हा हा
बाबा बाबा उलटीच भेटली बघा कसली हाय. चावाला बघ दही
एकदम डिच्चू राजा.
बघा एक मित्रांनो कसली, आणि एकाच जवळ दोन भेटल्यात आपल्याला.
हो डास चावली. चाललं पण व्हिडिओ मध्ये. हां
हे बघा इथं चावले होते.
बघा मित्रांनो किती मोठे आहे बघा, एकदम धावते पाण्यात.
काय
हा एक दणक्यान दिलेले आहे बघा किती मोठे आहे. काम पचीत झालेलं आहे बघा किती मोठे आहे. रॉकेट.
हे बघा मित्रांनो, अर्धा तास झाला आम्ही चालतो.
काटे बघ काटे.
काटं पण आहेत रस्त्यात खूप, हे बघ. आणि अजून पाणी आला नाही. किती लांब आहे बाबा अजून पाणी? हा बाबाच्या काटा रुपला होतं का? काटा रुपला बाबा
वाईट आहे.
निघेल काय? माझ्या पण मगाशी रुपला.
मित्रांनो बघा कुर्ली भेटलेली आहे. तिची पिल्ली बघा, पिल्ली बघा किती आहेत. हे मित्रांनो तुम्हाला अशी जर भेटली कधी तर तिला सोडा. बघा किती जीव आहे बघा त्याच्यामध्ये, किती पिल्लू आहेत. तर आपण तिला
आउट साईडला इकडे सोड त्याच्यात.
पाण्यामध्ये सोडून टाकू.
नाही, तिकडे सोड, तिकडे सोड, झारपटान सोड. बसले जाईल तरी.
बघा मित्रांनो आपण सोडणार आहे तिला.
कुठे जायचं मामा आपण?
ते आता चाललं तसंच जा.
मित्रांनो बघा
हा बघा कशी झाडे आणि झाडाच्या खालती बघा कसली मोठी चिंबोरी बसल्या. तुम्हाला दाखवतात थोड्याच वेळात, थोड्याच वेळात लगेचच दाखवतो. ही बघा कसली आहे,
कसला येतो डांग्या
कसला काम 25 की नाही. हे बघा चावते बघा, स्वतःचेच चावते.
कडा आवाज बघा मित्रांनो कशी बसलेली आहे, एक नंबर साईजची आहे. उचल म्हण्या
धरली बघा
बघ कैसे आहे बघ, दणके आहे. कुर्ला कुर्ला
डायरेक्ट झाडासकट उपटली. टाकू पहिला पिशवीत आपण, नाही तर जावाची.
कुर्ला.
हे बघा आपल्याला अजून एक चिंबोरी भेटली बघा. साईज बघा चिंबोरीची, कडक आहे एकदम. हे बघा पायाखाली लागलेली. हे बघा भेटली बघा.
फायनली आकाशदाने उचललेलं आहे, बोनी झालेली आहे, षटकार मारलेला आहे बाई गड्याने.
हे बघा मित्रांनो आपला
बघा चालता चालता पायामध्ये भेटली बघा.
गवत किती आहे बघा, आणि चालताना पायाखाली लागली बघा. पाय बघा काढते बघा, आता धरतील बघा दादा आपले. सोडू काढला बघा पाय. तर चिंबोरी बघा मस्त की मोठी आहे. हे बघा साईज बघा चिंबोरीची.
थोडा
ठेवू आता आपण झोल्यात. बघा आपला झोला आणि चिंबोरी टाकली झोल्यात. हे बघा गेली बघा. चला
हे बघा मित्रांनो कशी बसलेली आहे मौरी चिमोरी.
या झपाक.
जम्पिंग झपाक. साईज बघा.
नर आहे. बापया बापया.
बापरे असो का बाई असो, त्याच्या नांदाला आल्यावर आपण वाट लावून टेकलेले आहे.
काय पण म्हणजे आपल्या सांगा. हे इथं असे कचरे
आमुसला भेटलेला परत एकदा <laughs> मोहरी चिंबोरी.
टाकली बघा पिशवीत मस्तपैकी.
हे बघ मस्त.
चालू कर.
चालू कर. ही बघ, ही बत्ती बघ.
बघा मित्रांनो, परत एकदा भेटलेली आपल्याला. मनोज आपल्याला पकडून दाखवेल.
चावली नांगा बघा, चावली असते आता हातावर.
मस्त आहे.
हे बघा धरली.
त्याच्या पप्पी जाणार होती, नांदाला आलतो आम्ही तिच्यात, पण घामावलं जाम. खरं बघ,
काय सांगितलं नाही.
एकदम मस्त साईजचा भेटलेला आहे. चालता चालताच आपल्याला खेकडा, मौरी चिंबोरी.
कसली आहे बघा साईज बघा, एक नंबर मोठी आहे बघा. टाकू आता आपण झोल्यात. हा झोला आहे टाका. असली
बघा मित्रांनो, मौरी चिंबोरी मस्त बारकी साईजची आहे.
हे पकड जरा याच्या.
तर मंडळी आपली चिंबोरी पकडून झालेली आहे. आता दाखवतो तुम्हाला किती चिंबोरी भेटतील आपल्याला. बाबा हे बघा.
बोल बोल. हा.